लोकांचं असं बोलणं होतं की अभ्यास करत नाही, तुम्ही स्टॉल लावायला सांगता त्याला. त्याला
तू का रडते? तू का रडते? तू का रडते? इडियट.
मग तिथं मी तमाशा तर करणारच आहे. हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, दहावीचा निकाल लागला आणि तेव्हा मी गावाला होती. गावाला असताना मला समजलं की मंथन माझा खूप चांगल्या टक्क्यांनी पास झाला. मला गॅरंटी तर होती, पण काही लोकांचं असं बोलणं होतं की अभ्यास करत नाही, तुम्ही स्टॉल लावायला सांगता त्याला, त्याला पैशाचा नाद लागल, अभ्यासातलं लक्ष उडून जाईल. पण मला माझ्या मुलांवर विश्वास होता. मी बोलायची की मला माहित आहे मंथन 90च्या आतमध्येच, 90च्या आतमध्ये, 90%च्या आतमध्येच काढणार. आणि खरंच मंथनने 87% काढले. मला खूप आनंद झाला. त्याच्या सेलिब्रेशन आमच्या मॅडमनी पण केलं क्लासमध्ये. तो पास झाला म्हणून त्यांनी पेढे वाटले तिथे. मी पण मंथनला बोलले तू पेढे वाट. मंथनच्या पप्पांनी पण कामामध्ये पेढे वाटले. मोठ्या मुलाच्या टायमाला नाही वाटलेले, पण या टायमाला पण या पप्पांनी 1 किलो पेढे वाटले जाऊन. आणि आई पण खूप खुश झाल्या की चला, म्हणजे एवढी लोक बोलत असताना पण त्याने एवढे छान मार्क काढले, ते पण बिगर क्लासचे. तर मला खूप अभिमान आहे. आणि माझ्या भावाने ब्लॉग टाकलेला, सांगितलेला नैतिक, सुजल आणि मंथन 60%च्या वर ज्याला भेटतील त्याला खूप मोठं बक्षीस देण्यात येईल. तर बाजी मारली आहे मंथननी. तर आता बघूया आता भावाकडे गेल्यावर काय बक्षीस भेटतंय मंथनला. मंथन, तुला काय वाटतं काय भेटल?
काय माहित, पैसे भेटायला पाहिजे.
मंथनला तर नुसतं पैशाचा वेड आहे, पण आता तिथे गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही की काय मोठं बक्षीस आहे. कारण नैतिकला 80 पडलेत ना नैतिकला?
79 काहीतरी पडले.
हा, म्हणजे 80च पकडणार.
हा.
आणि सुजलला तर 12वीला किती पडले?
किती पडले? 59.
हा, म्हणजे त्याला 60% पडले आणि मंथनला 87. तर बाजी मंथननीच मारले. तर आता मंथन खूप उत्सुक झालेला आहे की मम्मी तू चल घेऊन मला लवकर मामाकडे, त्याला बक्षीस काय भेटणार आहे ते बघायचंय. तर आम्ही जाणार आहे भावाकडे, बघूया आता तिथं गेल्यावर काय हंगामा होतोय बक्षिसांबद्दल. मला तर माहित आहे भेटणारच मंथनला. तर मंथनचं आता असं झालं की आत्ताच जाऊ काय.
लय कॉलर टाईट झाली.
मंथनचे लय कॉलर टाईट झाले.
हा.
आणि चला, मला खूप छान वाटलं की एवढं म्हणजे आमच्या दोघांच्या मेहनतीचं फळ भेटलं आम्हाला.
आणि
त्यामुळे असंच अभ्यास करत राहा आणि असंच आई बापाचं नाव रोशन करा आणि आजीचं नाव, कारण आजी खूप मेहनत घेते. कारण आम्ही कामाला गेल्यावर आजीच सर्व करत असते. त्यामुळे मला खूप अभिमान आहे माझ्या मुलांचा. बाकी दुनिया काही पण बोलू दे, पण माझी मुलं बोलतात ना की अभ्यास करून घरातली कामं पण करतात.
अभ्यास करायला मी लय त्याला लय बोलायची, लय बोलायची, तर त्यांनी मनासारखं माझ्या केलं. बस एवढंच मला पाहिजे. एवढं टॉल लावून सनी, एवढं हे करून सनी माझ्या मुलांनी एवढं चांगला माझ्या नातवानी हे काढलं म्हणल्यावरती लय मला लय आनंद झाला. एकदम खुश झाले मी. तर त्यांनी आता इथून पुढे बी व्यवस्थित राहावं बस.
आजी हा, चांगला अभ्यास करावा, चांगल्या मित्रांची संगत करावी, मला एवढंच वाटतंय.
हा.
आम्ही इथं मुंबईला आलो का तर त्याच्या शिक्षणासाठीच आलेलो आणि यांच्या तब्येतीसाठी आलेलो. पण चला आता मला पण खूप छान वाटलं की सर्वजण बोलतात आहे की तुझी मुलं खूप चांगली आहेत, तर अशीच पुढे पण राहू दे, चांगलेच राहू दे. आणि प्रत्येक कामं करताना घरातली, म्हणजे परीक्षा असून पण काम पण करायचं, स्टॉलवर पण जायचं, अभ्यास पण करायचा. तर ठीक आहे, चला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या की पुढे पण तो असाच चांगल्या मार्काने पास होईल असं. मंथन जेव्हा पास झाला तेव्हा मंथनचे रिएक्शन मी कॅचअप करायला सांगितलेलं मॅडमच्या मुलीला. तसंच मंथननी पण सुजलला सांगितलेलं की माझ्या मम्मीचे रिएक्शनचा एक व्हिडिओ पाठव. तर
87.
87 80 म्हणजे 89ला 20 कमी.
ए.
तू का रडते? तू का रडते? तू का रडते? इडियट.
गणित कच्चं बोलून तुला.
काय एवढं कल्पनाताई खूप खुश झाले, पण तिला रडायला पण येतं, कारण भावांची तब्येत ठीक नसताना सुद्धा मुलांनी एवढी मेहनत केली, त्यामुळे तिला वाईट वाटतंय. पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मंथन चांगल्या टक्क्यांनी पास होईल.
तेव्हा तर मी खूप खुश झाली, कारण 87% आमच्या घरात कोणालाच भेटले नव्हते. शुभमला 83 होते ना?
82.
82 होते. आणि माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलाला पण
86.
86 होते. आणि मंथननी बाजी मारली, त्यामुळे मला खूप आनंद वाटला. आणि सर्वांना विश्वास होता की बाबा मंथन एवढे टक्के काढू शकताय. पप्पांना तर माझ्या अशी अपेक्षा होती की मंथन 90% काढेल, पण ठीक आहे, तरी पण सर्व खुश आहेत की चला घरात कोणतरी आहे की एवढे माझ्या दिराला तर असं वाटत होतं 90% काढेल, तर जाऊबाई बोलते मंथन तुला 90% आले असतं ना, तर नाना बोलतो आज मला मंथननी खूप सतवलं असतं की मला काहीतरी आता घेऊन दे.
पप्पाला त्याच्या चुलत्याला तुझे लय आशा होती. सतवलं.
पण ठीक आहे, चला त्यांना पण खूप आनंद झाला की बाबा 87 काढलं एवढं करून पण. तर कारण माझी जाऊ पण त्याला सारखी बोलायची अभ्यास कर, आता दहावीचा अभ्यास आहे, खूप टफ आहे, पण तो काय लक्ष द्यायचं नाही. मॅडम पण बोलायचं नाही समजलं तर माझ्याकडे आहे. पण बोलायचं तो बोलायचं मी नाही, मी माझ्या स्वतःच्या मनाने अभ्यास करेन. तर ठीक आहे, सर्व खुश आहेत तो पास झाला तर. तर आम्हाला पण आनंद वाटतोय की बाबा चला काहीतरी मंथननी चांगलं केलं आणि नाव कमवलं.
तसंच इथून पुढे बी करा आणि व्यवस्थित शिका आणि व्यवस्थित अगदी राहा, चांगल्या संगती राहा.
आता तुम्हाला काय वाटतंय?
मला मी पहिलंच सांगितलं त्यांना, माझी रिॲक्शन सांगितली, चांगला अभ्यास करा, पुढं जे पण काय खर्च असेल ते आम्ही करू, पण चांगलं वागा, चांगलं अभ्यास करा मस्तपैकी.
बरोबर आहे.
आईचं असं म्हणणं आहे, जसं मोठ्या लेकानी आणि छोट्या लेकानी जसं नाव काढलं तसंच माझ्या या नातवंडांनी पण काढावं. कारण बारक्या दिराचा मुलगा अजून लहान आहे, तो पण खूप हुशार आहे अभ्यासामध्ये. त्याचा मॅथ्स एवढा चांगला आहे ना, तो बोटावर <laughs> पैसे मोजतो. <laughs> पण तो आता आला नाही, तो मम्मी पप्पा संगत गेलाय दुकानावर. तर आता मी रविवारी मंथनला घेऊन जाणार आहे माझ्या भावाकडे, आणि जर त्यांनी मोठं बक्षीस नाही दिलं मंथनला तर जाऊन तिथं मी तमाशा तर करणारच आहे. तर बघू आता, चला तुम्ही पण. श्री स्वामी समर्थ फ्रेंड्स.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.